जय शिवराय मित्रांनो, वैष्णवी हगवणे जे काय आत्महत्या मृत्यू प्रकरण आहे, त्यानंतर मराठा समाज असा कडकडून जागा झालेला आहे आणि त्यांनी एक सामाजिक क्रांती हाती घेतलेली आहे. त्यानुसार आता मराठा समाजाने एक लग्नासाठी आचारसंहिता जाहीर केलेली आहे. म्हणजेच बघा, आता पुरोगामी पाऊल उचलत समाजातून हुंडा हद्दपार करण्याचा विडा आता मराठा समाजाने उचललेला आहे. लग्नातल्या बडीजावाला काट मारणारी एक आचारसंहिता मराठा समाजाने आता जाहीर केलेली आहे. याचा नक्कीच मुलीकडच्या आणि मुलाकडच्या लोकांना सर्वांना फायदा होणार आहे. लग्नाचा बाजार होऊ नये हा या पाठीमागचा त्यांचा उद्देश आहे. सध्या सर्वत्र लग्नाचा बाजार झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. नुसता देखावा असतो, नात्यामध्ये आपुलकी काहीही दिसत नाही. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे वैष्णवी हगवणे प्रकरण. शिवाय तुम्ही तुमच्या आसपास जे बघता, तुमच्या घरातील बघता तेच आहे. लग्नामध्ये काय केलं जातं, एकमेकाच्या मुंड्या मुरगळणे, एकमेकाला बुडवणं. हेनं तर 400 साडी काढली की त्यांनी 10,000ची काढायची, त्याने हजाराची काढली की 10,000ची काढायची. मुलीकडच्याने मुलाकडच्याला बुडवायचं, मुलाकडच्याने मुलीकडच्यांना बुडवायचं पैशामध्ये. आणि एकमेकामध्ये सतत नुसते अशी ना हे भांडणं असतात, शीतयुद्ध असतं ह्यांच्यामध्ये. कधी ह्यांच्यामध्ये आपुलकी किंवा जे काही प्रेम असतं नात्याचं, चांगले पाहुणी माणसं आपल्यासोबत जोडलेली चांगले, असं कधीही नसतं. तुम्ही बघा, एकमेकाची सारखी कुजबुजाची भांडणं, क्रॉस कसं चालायचं ह्या दोन पार्टीमध्ये जसं लग्न जमलं तसं तेव्हापासून सुरू असतं. तर हे कुठेतरी बंद होणं फार गरजेचं आहे. त्या दृष्टीने आता मराठा समाजाने एक आचारसंहिता छान पद्धतीने काढलेली आहे. त्यांनी अनेक मुद्दे काढलेले, काही ठरवून दिलेले आहेत, काही मर्यादा. त्याच्यानुसार आता मी तुम्हाला सांगतो काय काय आहेत ते बघा. पहिली गोष्ट आहे की लग्न सोहळा हा 100 ते 200 मर्यादित लोकांमध्ये केला जावा. याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की जास्त देखावा असावा किंवा नसावा हा प्रत्येकाचा विषय आहे. ज्याच्याकडे जशी परिस्थिती आहे तसं त्याने करावं, परंतु जास्त देखावा बडीजाव करू नये हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. अनेकांचं मत आहे की तुम्ही जे जास्त वायपट खर्च करता त्याच्याऐवजी तुम्ही ते गोरगरिबांना दान करा, अनाथ आश्रमामध्ये ते दान करा, एखाद्या शिक्षणाचा खर्च उचला, त्याच्यातून तुम्हाला पुण्य नक्की लाभेल. मात्र लग्नासाठी खर्च केलेला पैसा हा वाया जातो, तो परत कधी मिळत नाही. प्री वेडिंग प्रकार बंद करावा, केलाच तर तो लग्न सोहळ्यात जाहीर दाखवू नये. दुसरी आचारसंहिता, दुसरी अट आहे. काही नियम आहेत. कसल्याही परिस्थितीत लग्न वेळेवरच लावावे, तिसरा नियम. चौथा नियम, लग्नात डीजे नको, पारंपरिक वाद्य, लोक कलावंतांना संधी द्या, चौथा नियम. पाचवा नियम आहे, कर्ज काढून लग्नात खर्च करू नये. मराठा समाजात लग्नाच्या कर्जामुळे अनेक आत्महत्या झालेल्या आहेत. सहावा, नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना पायबंद घालावा. सातवा आहे, हार घालताना नवरा नवरीला उचलू नका. आठवा आहे, लग्नात फक्त वधूपिता आणि वरपिता यांनीच फेटे बांधावेत, पाहुण्यांचे फेटे आणि इतर सत्कार बंद करावेत.
नंतर 10वा आहे, लग्नात प्रमुख व्यक्तींच्या हस्ते सोन्याचे दागिने, गाडीच्या चाव्या, वस्तू देऊ नयेत, देखावा करू नये. त्यानंतर 11वा आहे, लग्नात हुंडा देऊ घेऊ नये. वडिलांची खूपच इच्छा असेल तर मुलीच्या नावावर FD करावी. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करा, हा 12वा नियम. 13वा, लग्नानंतर मुलीच्या आईने मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये. मोबाईलचा वापर गरजेपुरताच करावा. 14वा, पैशासाठी सुनेचा छळ करू नये. 15वा नियम आहे, समाजातील नव उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या ऐपतीप्रमाणे आर्थिक मदतीचा हात द्यावा, नुसत्या शुभेच्छा नकोत. नंतर 16वा नियम आहे, जेवणात 5हून अधिक पदार्थ नसावेत. 17वा नियम आहे, विविध कार्यक्रमानिमित्त होणाऱ्या भोजन प्रसंगी अन्नाची नासाडी टाळण्यासाठी सुकी भोजन पाकिट व्यवस्था असावी. हा माझ्या डोक्यात फार दिवसापासून विषय आहे की लग्नात ही वाढपी पद्धत बंद करायची आणि पॅकेट पद्धत, प्रत्येकाला पाकिट वाटायचं, जा घेऊन जेवत बसा, छान आहे. नंतर 18वा नियम आहे की दशक्रिया विधी 5व्या दिवशी करा. लग्न आणि दशक्रिया विधीला मान्यवरांचे आशीर्वाद, श्रद्धांजली हा कार्यक्रम बंद करावा. श्रद्धांजलीसाठी गरज वाटल्यास वेगळा विशेष कार्यक्रम घ्यावा. असे काही 18 नियम मराठा समाजाने आचारसंहितेमार्फत घालून दिलेले आहेत. छान असे निर्णय आहेत, विचार आहेत, हे अंमलात येणं फार गरजेचं आहे. यामुळे दोन्हीही कुटुंबांना, सासरचे आणि माहेरचे, मुलीकडचे आणि मुलाकडचे, दोन्ही कुटुंबांना यातून फायदा होणार आहे. कसं वाटतंय तुम्हाला हा निर्णय? कमेंट करून सांगा.